ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. मंडळी, ओळखलत का कशाचं गाणं आहे ते? अगदी बरोबर, हे गाणं आहे हादग्याचं. आणि आज आपण हादग्यासाठी, हो खास हादग्यासाठीच हत्तीची रांगोळी पाहणार आहोत. आणि रांगोळी पाहत पाहत हादगा किंवा भोंडला याचे महत्त्व तसेच या भोंडल्याला हत्तीचीच पूजा का करतात हे जाणून घेऊयात. तर मंडळी, महाराष्ट्रात आपण बरेच सण साजरे करतो. त्यामध्ये अश्विन महिन्यातील सगळ्यात मोठा सण म्हणजे नवरात्र. आणि महाराष्ट्रात नवरात्रीत खेळतात तो म्हणजे भोंडला. अश्विन महिन्यात जेव्हा हस्त नक्षत्राला सुरुवात होते तेव्हा नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते पौर्णिमेपर्यंत खेळतात तो म्हणजे भोंडला. भोंडला या सणाला हदगा किंवा भुलाबाई असेही म्हणतात. महाराष्ट्रात अश्विन महिन्यात खेळल्या जाणाऱ्या या खेळाची भोंडला, हदगा, भुलाबाई या नावाने परंपरा जपली आहे. हा सण विशेष करून मुलींच्या आवडीचा आहे. या सणाला पाटावर हत्तीचे चित्र काढून त्याची पूजा करून फेर धरतात आणि भोंडल्याची गाणी म्हणतात. यामध्ये ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा, एक लिंबू झेलू बाई एक लिंबू झेलू, अक्कण माती चिक्कण माती अशी गाणी गाऊन, हो अशीच गाणी गाऊन फेर धरतात. आणि शेवटी आड बाई अडवणी, आडाचं पाणी खरवणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला, हे गाणे म्हणून भोंडला संपवतात. गाणी संपल्यावर शेवटी सगळ्यांचा आवडीचा कार्यक्रम तो म्हणजे खिरापतीचा. खिरापत म्हणजे खाऊ सगळ्यांना वाटला जातो आणि प्रत्येक दिवशी नवनवीन खिरापत वाटतात. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की भोंडला किंवा हदगा या हा सण साजरा करताना हत्तीचीच पूजा का बरं करतात? तर मंडळी, हत्ती हे जसं समृद्धीचं प्रतीक आहे त्याचप्रमाणे ते मेघाचं प्रतीक आहे. हत्तीला जलत्वाचे प्रतिनिधी मानून त्याची पूजा करतात. तर मंडळी, यावेळी परतीचा पाऊस चालू असतो, धरणी सुजलाम सुफलाम झालेली असते आणि म्हणून भोंडल्यामध्ये हत्ती म्हणजे मेघ, तर लक्ष्मी गौरी म्हणजे धरतीचे प्रतीक असे समजून त्यांची पूजा करतात. तसं पाहिलं तर मंडळी, पाऊस पडावा म्हणूनच आपण पूजा करतो. दरवर्षी हत्ती बुडेल एवढं पाणी बरसावं हीच त्यामागची समजूत आहे. असं काही आहे या भोंडल्याच्या मागचं महत्त्व. तुम्ही पण भोंडल्याचा आनंद घ्या आणि आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे सुरू ठेवा.
आणि हो मंडळी, तुमच्या भोंडल्याला अशीच छान हत्तीची रांगोळी काढा. माहिती आणि ही हत्तीची रांगोळी कशी वाटली नक्की कळवा. रांगोळीतले रंग कसे छान रांगोळीला बनवत आहेत ते शेवटपर्यंत बघा. रांगोळीचा आनंद घ्या आणि मंडळी, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.